T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
श्री क्षेत्र रामेश्वर धाम येथे उरुळी देवाची गावचे भूषण हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडळे महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. जोगदंड महाराज वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र पंढरपूर या संस्थेच्या वतीनं फिरता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. श्री क्षेत्र रामेश्वर धाम या ठिकाणी महाराष्ट्रातील विविध गावांचे वारकरी आणि सांप्रदायिक क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले असून या ठिकाणी आठ दिवसाचा अखंड हरिनामाचा फिरता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून या सप्ताहाच्या निमित्तानं उरुळी देवाची गावचे भूषण हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडळे महाराज यांची कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाडळे महाराज यांनी राम, शिव, विष्णू हे तीनही एकच असून प्रत्येकानं संप्रदायाची सेवा केली पाहिजे आणि आध्यात्मिक मार्गाने आपला जीवन प्रवास केला पाहिजे. तसेच भजन कीर्तन आणि हरिपाठ आणि हरिजागर करून आपल्या जीवनाला अध्यात्माच्या मार्गाने नेलं पाहिजे. आठ दिवसाच्या या देवदर्शन आणि फिरत्या सप्ताहाच्या निमित्तानं अनेक भाविक भक्तांनी यात सहभाग घेत दक्षिण भारतात आपला हरिनामाचा जागर करत एक चांगला आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्ही रामकृष्ण हरीचा जप करा, लक्षात घ्या. रामकृष्ण हरीचा जप करा. काय आहे रामामध्ये? राम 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 राम. आता महाराजांनी तर भरपूर आपल्याला सांगितलं, लक्षात घ्या. राम एकच सांगून टाकतो, लक्षात घ्या. आता हे रामेश्वर आहे. रामेश्वर काय आहे? रामे राम, रामाचा ईश्वर, ईश्वराचा राम असं आहे. रामाचा ईश्वर, दोन्ही हरिहरा भेद नाही करू नये वाद. राम तोच आहे आणि विष्णूही तोच आहे, शिवबी तोच आहे, लक्षात घ्या.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.